पालघरमध्ये गुजराती पाट्यांची मनसेनं तोडफोड केली आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पालघरमधील दुकानांवरील गुजराती पाट्यांमुळे मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे आणि मनसेनं थेट हल्लाबोल केला. पालघरमधील या गुजराती पाट्या मनसेनं फोडून काढल्या.
मुद्दा जो आहे तो गाजत असताना त्याला हॉटेल व्यावसायिकांनी कुठेतरी केराची टोपी जी आहे ती दाखवलेली आहे. मी सध्या मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी येथील एका हॉटेलच्या इथे आहे. आपण बघू शकतो की आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कुठेतरी ह्यामध्ये उडी घेतली असली तरी हालोली येथील एका हॉटेलची पाटी जी आहे ती काढण्यात मनसेने आपला पुढाकार घेतलेला आहे आणि मनसे कुठेतरी रस्त्यावर उतरलेली आहे. आपण बघू शकतो की या हॉटेलवर जे गुजराती पाटी नाव लिहिलेलं आहे, त्या हॉटेलचं नाव लिहिलेलं आहे, तिथे कुठेतरी काळा कपडा बांधून ठेवण्यात आलेला आहे. एकूणच बघायला गेलं तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा गुजरातला जोडणारा महामार्ग आहे आणि या महामार्गावरील आच्छाड पासून ते दहिसरपर्यंतचे अनेक असे हॉटेल्स जे आहेत किंवा ढाबे जे आहेत त्या ढाब्यांना नावं जी आहेत ती गुजरातीमध्ये बोर्ड जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. एकूणच बघायला गेलं तर मराठी आणि मराठीचा मुद्दा जो आहे तो प्राकट्याने महाराष्ट्रामध्ये खूप गाजत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.